आम्ही एक नागपूरच्या विकासाचं विजन तयार केलं आणि या विजनमध्ये एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचं विजन होतं आणि दुसरीकडे एम्प्लॉयमेंटच्या संदर्भातलं विजन होतं. इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात आज आपण पाहू शकतो की राज्यामध्ये सगळ्यात चांगले रस्ते तुम्हाला नागपूरमध्ये दिसतील. 90% नागपूरचे डीपी रोड आम्ही कॉन्क्रीटचे केलेले आहेत, ज्याच्यावर एकही खड्डा आपल्याला पाहायला मिळणार नाही. उरलेल्या 10% काम चाललेलं आहे. नागपूरमध्ये 24/7 पिण्याच्या पाण्याची योजना आपण केल्यामुळे सेटल्ड नागपूर आहे, याच्यामध्ये कुठेही पाण्याचा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत नाही. नागपूरमध्ये जे काही सांडपाणी आहे त्या सांडपाण्यावर आपण पूर्णपणे प्रक्रिया करतो. आज जी काही कोराडी, खापरखेडा या सगळ्या भागातनं वीज निर्मिती होते, ही सगळी वीज निर्मिती करता जे पाणी लागतं ते नागपूरचं सिवेज वॉटर हे आपण स्वच्छ करून त्या ठिकाणी देतो. नागपूरच्या एका कोपऱ्यातनं दुसऱ्या कोपऱ्यात जाण्याकरता 35-40 मिनिटाच्या वर वेळ लागत नाही. देशातला पहिला डबल डेकर ब्रिज तो नागपूरला तयार झाला आणि त्याच्यामध्ये खाली रस्ता आहे, त्याच्यावर फ्लायओव्हर आहे आणि त्याच्यावरून मेट्रो जाते. देशातल्या सगळ्या आयकॉनिक इन्स्टिट्यूशन हे आपण नागपूरमध्ये त्या ठिकाणी आणल्या आणि त्यातनं एक प्रकारे ह्युमन रिसोर्स तयार करणं सुरू केलं. दावोसला जे 16 लाख कोटी रुपयाचे करार झाले त्यातले 7 लाख कोटीचे करार हे नागपूर आणि गडचिरोलीचे आहेत. आज नागपूरमध्ये कोणीही गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की नागपूर एखाद्या आंतरराष्ट्रीय शहरासारखं आपल्याला पाहायला मिळतं.